मुंबईमध्ये विरारच्या एका हॉटेलमध्ये विनोद तावडे पैसे वाटत असल्याचा आरोप हितेंद्र ठाकूर यांनी केलेला आहे आणि सर्व प्रकाराबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
ही बाब अतिशय गंभीर आहे, परंतु सर्व राज्यभर निवडणूक जिंकण्याकरता पैशाचा वारेमाप वापर हा भारतीय जनता पक्षाकडून होतोय. माझ्या मतदारसंघामध्ये 2 दिवसापूर्वी पैसे वाटताना एका मुलाला लोकांनी पकडलं, पोलिसांना ताब्यात दिलं, त्याच्यावर FIR दाखल केलेला आहे. आता त्यांना फक्त एवढीच आशा उरलेली आहे की आपण प्रचंड मोठा पैसा वापरून लोकांची मतं विकत घेऊ किंवा लोकांचा स्वाभिमान विकत घेऊ आणि त्यातून आपली सत्ता अबाधित राहील आणि सगळं मोदी शहाच्या आशीर्वादाने चाललेलं आहे.
विनोद तावडेंना बदनाम करण्याचं षडयंत्र हे भाजपचंच आहे, असेही हितेंद्र ठाकूर म्हणाले.
असं कसं आहे की ठीक आहे, निवडणुकीनंतर 2 पर्याय उरतात, एकतर भारतीय जनता पार्टीचा पराभव होईल किंवा भारतीय जनता पार्टीला विजय होईल. पराभव झाला तर मग ते पराभवाचं खापर हे विनोद तावडेंच्या माथी फोडता येईल की त्या प्रकरणामुळं आम्ही हारलो, आणि जिंकले चुकून तर मग विनोद तावडेंना मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून बाहेर काढण्याकरता हा प्रयत्न चाललेला आहे. तर मला वाटतं की या भाजपच्या अंतर्गत वादातून हे सुरू झालेलं आहे, कारण हितेंद्र ठाकूरनी मुलाखत घेऊन सांगितले की मला या प्रकरणाची टिप जी आहे ते एका भाजपच्या वरिष्ठ नेत्याने दिली. आता तो वरिष्ठ नेता कोण असू शकेल ते आपण अंदाज बांधू शकतो.
शेवटचा प्रश्न बाबा की Manoj Jarange Patil यांचा कराड दक्षिणमध्ये पाठिंबा कोणाला, यावरून आरोप प्रत्यारोप सध्या होत आहेत.
असं आहे की दुर्दैवी आहे, आरोप प्रत्यारोप करायचं काय कारण नाही आहे. आपल्याला माहिती आहे की मी काही दिवसापूर्वी, महिना दीड महिन्यापूर्वी मनोज जरांगेंना मी त्याच्या घरी जाऊन भेटलो होतो. आमची खूप चांगली चर्चा झाली. मराठा समाजाकरता त्यांनी जे काम केलेलं आहे त्याला तोड नाही आहे. त्यांनीही मला पहिल्यांदा विधानसभेत आरक्षण मराठा समाज दिल्याबद्दल आम्ही चर्चा केली, धन्यवाद दिले. पण या वादात न पडता की 4 उमेदवारांनी सकल मराठा मोर्चाच्या वतीनं, अपक्ष म्हणूनच पण वतीनं अर्ज भरले होते. त्यांनी जरांगे पाटला जाऊन ते भेटले आणि त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी तो अर्ज परत घेतले आणि पत्रकार परिषदेतून मला पाठिंबा दिला, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या वादात मला पडायचं नाही आहे, पण एकच माहिती सांगतो की आज दुपारी 3:30च्या सुमारास मला स्वतः मनोज जरांगे पाटलाचा फोन आला. त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या कालखंडामध्ये आपण एकत्र काम करूया, आपल्याला खूप काम करायचं आहे मराठा आरक्षणाकरता. आणि मी पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना 2014मध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते त्याची त्यांनी आठवण काढली आणि आपल्याला हा लढा एकत्रपणे द्यायचा आहे, मराठा समाजाकरता काम करायचं आहे, अशा भावना व्यक्त केल्या. मी त्यांच्या शुभेच्छाबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त केले. याच्या पलीकडे मला जाऊन काही राजकारणात पडायचं नाही आहे. त्यांना काही निर्णय घ्यायचा असला ते सक्षम आहेत घेण्याकरता, पण व्यक्तिगत रीतीने माझं आज दुपारी त्यांच्याशी बोलणं झालं.
Thank you.